नमस्कार, C B S news मराठीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्ही पाहतात आज काय विशेष. आज काय विशेषमध्ये आज होलार समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना जाहीर पाठिंबा दिला आहे, त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. अ, नमस्कार काका, काय नाव आपलं?
अण्णा गेसगे.
बरं, आज काय पाठिंबा कोणाला दिला तुम्ही?
गण ह्याला बाबासाहेबला.
का हो?
आम्हाला ते आवडतं.
नाही आवडतोय म्हणजे काय नेमकं?
त्याचं गुण चांगलं आहे आपल्याकडं.
बरं, असं काय तुम्ही पाहिलं काय त्यांच्यामध्ये?
पाहिलं काय कडेपासून त्याला माझं माझं मतदान त्याला आहे आणि त्याच्या गिरणीत मी काम केलं आहे.
हां. बर.
मी आता रे पेन्शिल आहे, निवृत्त झालो आहे.
बर.
मला पेन्सिल आहे दोन हजार रुपये.
बर.
ह्या ह्यांच्यामुळं, आबासाहेबमुळं.
हां. हां.
म्हणून ह्याला मला सोडं वाटत नाही एवढंच.
बर, वय किती आहे तुमचं आता?
होय, सत्तर आहे की.
सत्तर वय आहे तुमचं.
होय.
आबासाहेबांना तुम्ही एकदम जवळून पाहिलंय का?
होय, बघा ते त्या चांगली होती.
काय त्यांचं काम करण्याची पद्धत कशी होती आबासाहेबांची? बर.
त्याचा फोटो काढला माझा त्यानं आबासाहेबानं हार घालून.
बर. बर. बर.
मी रिटायर झाल्यावर.
रिटायर नंतर तुमचा सत्कार केला त्याने.
हां हां.
हां. आणि आता आबासाहेब आबासाहेबांची जी पद्धत होती तीच पद्धत बाबासाहेबांची आहे का?
होय, आहे की.
बर.
आहे आहे.
तुम्हाला असं वाटतं की आबासाहेबांची जी काम करण्याची पद्धत होती तीच बाबासाहेबांची आहे आणि आपण एक आपलं बहुमूल्य जे मत आहे त्यांना देऊन आबासाहेबांना खऱ्या अर्थाने त्यांची श्रद्धांजली असेल असं तुम्हाला वाटतं?
हां हां. आहे. होय. हां, होय होय.
बरं, बाकी काय बोलायचं का तुम्हाला अजून?
बाकी मला काय बोलायचं नाही, फक्त बाबासाहेब निवडून आला पाहिजे.
हं. हं, बाबासाहेब.
ही माझ्या बाबासाहेब ही मला तिची अपेक्षा आहे, सर काय नाही.
हं. हं. मग त्यासाठी संघटनेने तुमचा सपोर्ट दिला.
स हां, दिला दिला आहे.
हं, हं, हं.
ही संगत आमची सकाळी चाळीस पन्नास माणसं होती, ती गेली जकडं तकडं.
बर. हं.
आता ही मिळून राहिलो, तुम्ही आता म्हणून राहिलो या.
हं, हं, हं.
चांगला आहे.
हं, हं.
हां,
चालेल. काय नाव आपलं?
दाजी सोपान केंकर, चोपडी गाव.
बरं, आज काय पाठिंबा दिला का?
हो, ज्या पाठिंबा चांगलं एकदम एक नंबर होतं.
कसं होतं वातावरण पाठिंबा देताना? लोक भरपूर होते म्हणजे होय.
भरपूर होते. हो.
बरं, पाठिंबा दिल्यानंतर काय चर्चा झाली का तुमच्या तुमच्या मागण्या वगैरे काय?
नाही नाही, आम्ही मागण्या साहेब दादाने मांडलेत नाही काय, अध्यक्षांनी अध्यक्ष जे म्हणते ते आमचं मान्य आहे आम्हाला.
हं, हं. म्हणजे चरणदादांनी ज्या मागण्या मांडल्या त्या त्या मागण्या त्यांनी मान्य केल्या त्या
हो, ते आम्हाला मा मान्यच मान्य आहेत, मान्य आहेत.
मान्य केलं.
आणि पूर्ण करतो असं म्हणाले ते.
हो हो.
बरं, बाबासाहेबबद्दल अजून काय सांगू शकाल?
बाबासाहेब व्यक्तीच तशी चांगली आहे, व्यक्तिमत्व चांगलं त्यांचं.
बरं.
त्यांच्या आणि विचार बा बाबासाहेबासारखे त्यांचे विचार आहेत.
हं. हं.
बाबासाहेब हो विचार आहेत.
आबासाहेबासारखे त्यांचे विचार आहेत. बरोबर. गाव कुठलं तुमचं?
चोपडी.
चोपडीच आहे तुम्ही.
हो.
बरं, चोपडीमध्ये काय वातावरण आहे सध्या?
चोपडीमध्ये चांगलं वातावरण आहे.
बरं, बाबासाहेबांना आणि इतर नेत्यांना?
हो. तरी त्याला आहे त्या मानाने आहे.
हं, मग ज्या त्या पद्धतीने ते त्यांचं काम चालू आहे.
हो, ज्या त्या पद्धतीने आहे आहे.
बरं, आता तुम्ही इथून गेल्यानंतर सांगोल्यातून तुमच्या गावामध्ये गेल्यानंतर तुम्ही प्रचार यंत्रणा कुठल्या पद्धतीने राबवणार?
हे का दादाने सांगितलं, गाडी कामाला गाडी घेऊन आपले प्रत्येक ठिकाणी फिरायचं, प्रत्येक आमच्या समाजा वतीने फिरायचं आणि तिथे आपल्या लोक बाबासाहेबाचं शिट्टी सांगायची.
हं. हं. करायचं. हां, म्हणजे पै पाहुण्याला वगैरे संपर्क झाला का तुमच्या सगळ्या?
हो हो, झालं आहे, थोडाफार झालं आहे आणि चालू आहे.
म्हणजे बाबासाहेबांना मतदान करायचं, असं करायचं, असं काय झालंय?
हो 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 झालं आहे.
बरं, बाकी धन्यवाद.
तुमचं नाव काय काका?
माझं कुंडलिक दिगंबर भंडगे.
बरं, आज पाठिंबा दिला.
आज पाठिंबा दिला आहे.
गाव कुठलं तुमचं?
अजनाळे.
आज नाही. काय परिस्थिती आहे तुमच्या भागात?
आमच्या भागात चांगली परिस्थिती आहे.
हं. काय बाबासाहेबांना, आबांना काय बापूंना कसं काय?
चांगली परिस्थिती आहे. बाबासाहेबांना आणि शहाजी बापूला चांगले आहे आणि दीपक आबाला बी चांगले आहे.
हं, हं, हं. तुम्ही बा हं, म्हणजे बाबासाहेबांना तुम्ही
आता दोघं तिघं कोणातलं कोण येईल ते सांगता येणार नाही.
हं, हं, हं.
एकदम चांगलं वातावरण आहे, चांगलं आहे.
हं.
आज आम्ही पाठिंबा दिला बाबासाहेबाला.
हं.
आम्ही आता उद्या गाडी करून आम्ही चर्चा बी करणार आहे आणि फिरणार बी आहे.
हं. हं.
गावोगाव फिरून आम्ही बाबासाहेबाला मत द्यायला विसरणार नाही.
हं. नाही, आता तुम्ही सर्वांना म्हणजे आता स- दुसरे दोन उमेदवार आहेत त्यांना पाठिंबा न देता बाबासाहेबांनाच का दिला पाठिंबा काय?
बाबासाहेब हे व्यक्तिमत्व जरा चांगले आहे आम्हाला वाटते. शांत आहे, शांत डोक्याचा माणूस आहे, चांगला माणूस आहे, म्हणूनसाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे.
हं.
आणि गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून आम्ही ह्या पक्षात काम करतो. या चांगली म माणसं आहे ती माणसं माणसं चांगले, आमदार साहेब चांगले असल्यामुळं आम्ही मुंबईला मोर्चाला पाणी परिस्थितीला आम्ही कुठं नाही तिथं आम्हाला आमदार साहेबांनी घेऊन गेले, तर त्यांच्यासंग फिरले, त्यांचा अनुभव आम्हाला चांगला आल्यामुळं आम्ही ह्या पक्षातनं बाजूला निघत नाही.
हं. हं. हं, हं. म्हणजे तुम्ही पूर्वीपासूनच शेतकरी कामगार पक्षामध्ये काम
हा मुंबईला आझाद मैदानाला आमचं पाणी परिस्थिती ती खटोखटक पाहिजे तिथं आम्हाला आमदार साहेबांनी नेलेलं आहे, आम्हाला दावलेलं आहे, फिरवलेलं आहे. त्यांचं विचारमत चांगलं असल्यामुळं त्यांना आम्हाला सोडू वाटत नाही.
हं, हं. बाकी अजून काय सांगू शकाल?
बाकी काय नाही, व्यवस्थित आहे.
तुमचं तुमचं नाव काय काका?
माझं नाव मानप्पा आनंदा भडंगे.
बर, काय सांगू शकाल आता या सध्या जे राजकारण चालू आहे याच्यावर?
आता सध्याचं राजकारण ज्याच्या त्याच्यापर्यंत चालूच आहे भरपूर.
हं.
ज्याच्या त्याच्या म्हणजे ताकदीने जे त्याने प्रयत्न करता आहेत.
हं.
वातावरण प्रत्येकाला चांगलं दिसतं आहे.
हं.
पण आम्ही आजच सकाळी आमच्या सं होलार समाज संघटनेनं बाबासाहेबांना पाठिंबा तर दिला आहेच, पण पहिल्यापासूनच आम्ही शेका पक्षाचंच काम करतो आहे.
हं. हं. हं.
आबासाहेबाच्यापासून मी चा आमचे आमचे वडील, आमची आणि आमच्या मुलांच्या हयात आता बाबासाहेब आपलं आबासाहेबांच्या म्हणजे शेकापमध्येच गेलेली आहे.
हं. हं. हं, हं.
त्यामुळं आम्ही बाबासाहेबाला सोडू शकत नाही आणि बाबासाहेबच येणार ही आमची शंभर टक्के खात्री आहे.
हं. हं. तुमच्या संघटनेने डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना पाठिंबा दिला, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आज सकाळीच आम्ही होलार समाज होलार समाजाने तमाम होलार समाजाने तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते आणि प्रमुख होलार समाजाच्या बांधवांनी आज बाबासाहेबांना आम्ही निवडून आणण्यासाठी पाठिंबा दिला.
हं. हं. पाठिंबा. हं. हं.
कारण याच्या पाठीमागं आज समाजाला आज एक आमच्या समाजाला म्हणजे आमचं पहिलंच मला मग माझ्या मुलाखतीत सांगितलं की समाज आमचा जरा गरीब आहे.
हं. हं. हं.
मी सांगतो आता गरीब नाही होता.
हं. हं.
तर समाजाला आमच्या आमच्या समाजाचा जर सर्व समाजाचा कल बघितला तर सर्वात आम्ही एक मिटिंग घेतली परवा आणि सर्वांच्या असं आम्ही काय डायरेक्ट उठून पाठिंबा द्यायला गेलेलो नाही.
हं. हं.
सर्व समाजातल्या आमच्या एक मिटिंग घेतली माझ्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांना विचारलं, बाबा आपण काय करूया.
हं. हं.
त्याच्यानंतर सर्वानुमते जवळजवळ नाईंटी नाईन पर्सेंट, एक पर्सेंट पण असा काही काय कोणाचा निगेटिव्ह विचार आला नाही.
हं.
एक सर्वानुमते ठरलं की बाबा बाबासाहेबांनाच पाठिंबा देऊया आणि आपण आणि सर्रास आता आमच्या समाजातले आणि मग आमच्या सम कार्यकर्त्यामध्ये पण एक सर्व शेकापमधलेच कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्या पण एक आम्हाला एक युनायटी झाली एका विचाराची, ह्याच्यामुळं त्याच्यामुळे पण त्रास झाला नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि बाबासाहेबाकडनं आम्ही एक त्यांना तुम्हाला मग सांगितलं की सभागृहासाठी आणि दहा गुंठ जागा मिळावं ह्यासाठी एवढीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि करतो आहे.
हं, हं. हं. अ, तुमची जी समाजाची जी मागणी आहे ती मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख पूर्ण करतीलच आणि अ, आमच्याकडे जे तुम्ही मागणी केली आहे ते आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं सी बी एस न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रकाशित करू आणि लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करू. धन्यवाद. तुम्ही पाहत राहा फक्त C B S news Marathi.